नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
बारामती इथे महाराष्ट्रासाठी चोवीस तास पुरस्कार सन्मान सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास आणि चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड आयोजित महाराष्ट्रासाठी चोवीस तास पुरस्कार सन्मान सोहळा बारामती येथील टी सी कॉलेजमधील जीवराज सभागृह या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणाऱ्या विविध क्षेत्रातील लोकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रशासकीय, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक, पत्रकारिता, देवदासी, मनोरंजन अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्र पोलीस प्रशासनाच्या साथी पथक आणि निर्भया पथकाचाही सन्मान करण्यात आला. सामाजिक, औद्योगिक या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींपासून समाजातील लोकांना रोजगार उपलब्ध होतो आहे. विविध क्षेत्रातील व्यक्तींचे महाराष्ट्राच्या विकासासाठी मोठं योगदान होत आहे. याची दखल घेऊन महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास या चॅनलचा पुरस्कार सन्मान सोहळा या कार्यक्रमामध्ये अशाच व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे श्री किशोरकुमार शहा यांनी उत्कृष्ट कामाबद्दल कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या पोलीस उप पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सौ संध्याराणी देशमुख मॅडम, पोलीस उपनिरीक्षक, बारामती शहर पोलीस स्टेशन यांनी निर्भया पथकाविषयी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला उपस्थिती प्रशिक्षक आणि उपचारक योग प्राणविद्या माननीय वर्षा महाडिक मॅडम, अध्यक्ष सखी सारथी महिला ऑनर्स असोसिएशन महाराष्ट्र राज्य माननीय सौ Sheetal Kothari, working journalist of India दिल्लीचे सदस्य श्री जीवन धोत्रे, ऑरेंज स्किल फाउंडेशन बारामतीच्या संस्थापक सचिव पूजा देशमुख, महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास प्रशासक विभागाच्या श्रीमती ललिता उबाळे, रेणुका सेवाभावी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक राम बंडगर. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास न्यूज चॅनलचे पदाधिकारी श्री सलीम बागवान, प्रशासक विभागाच्या श्रुती भोरे मॅडम आणि कोमल भोईटे मॅडम, सातारा जिल्हा प्रमुख विशाल सरतापे, अशोक मोरे, सारिका आटोळे, वैशाली कुचेकर, मुख्य संपादक श्री उपचंद शेलार सर, सहसंपादक सौ रुपालीताई कापुरे, महाराष्ट्रातील सर्व चॅनलचे पदाधिकारी तसेच मान्यवर उपस्थित होते.
हो इज तळपली, आग उसळली, ज्योत झळकली आई ग. या तिथीची काजळ काळी रात जागली आई ग. पंथ विणला, भेद शिनला, भाव भिनला आई ग. भर दुःखाची आस जीवाला रोज छळते बाई ग. ए माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली.